एव्हरी मंथ 10,000 रुपीजचा SIP जर तुम्ही करताय तर नेक्स्ट 10 इयर्समध्ये तुमचं टोटल इन्व्हेस्टमेंट हे 12 लॅक्स असेल. त्याच्या अगेन्स्ट तुमचं कॉर्पस ऑलमोस्ट 26 लॅक्सच्या आसपास पोहोचलेलं असणार आहे. 15 इयर्सपर्यंत तुम्ही SIP continue करताय तर तुमचं इन्व्हेस्टमेंट हे 6 लॅक्सनी ॲड होईल, म्हणजेच 18 लॅक्सचं इन्व्हेस्टमेंट तुमचं असेल. त्याच्या अगेन्स्ट तुमचं कॉर्पस ऑलमोस्ट 60 लॅक्सच्या आसपास पोहोचलेलं असणार आहे. 20 इयर्सचा तुम्ही जर टेन्युअर ठेवता तर तुमचं इन्व्हेस्टमेंट हे 24 लॅक्सचं असेल आणि त्याच्या अगेन्स्ट तुमचं कॉर्पस हे ऑलमोस्ट 1 करोड 30 लॅक्सच्या आसपास पोचलेलं असणार आहे. आणि अजून 5 इयर्सचं जर तुम्ही त्याला कंपाऊंडिंग इफेक्ट देता तर तुमचं इन्व्हेस्टमेंट हे नेक्स्ट 25 इयर्समध्ये 30 लॅक्सच्या आसपास होणार आहे आणि फक्त आणि फक्त 30 लॅक्सच्या इन्व्हेस्टमेंटवरती तुमचं कॉर्पस 2 करोड 75 लॅक्सच्या आसपास पोचलेलं असणार आहे. हे आहे म्युच्युअल फंडच्या पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचं इम्पॅक्ट. आजच माझ्यासोबत कनेक्ट व्हा, तुमचं SIP account उघडूया. जास्तीत जास्त वेळ आपल्याला SIPला द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त फायदा ह्याच्यातून आपल्याला काढून घ्यायचा आहे. Thank you very much.